चालवता येत नाही फेसबुकवरून सरकार चालवता येत नाही हे ये स्पष्ट झालेलं आहे आणि म्हणून आम्ही लोकांच्या बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो शासन आपल्या दारी घेऊन गेलो आम्ही आणि म्हणूनच आज बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही सरकार स्थापन केलं दोन हजार एकोणीसला मोदी साहेबांच्या आशीर्वादाने आणि दोन हजार एकोणीसला जे सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं ते सरकार स्थापन झालं नाही ते लोकांनी बरोबर लक्षात ठेवलेलं आहे लोक ते विसरलेले नाहीत आणि म्हणून या निवडणुकीत देखील कोण कोण कुठल्या पक्षाचा आता तुमचा कुठला पक्ष आहे तुमचा राष्ट्रवादी घड आता तो कोणाचा आहे ते लोकांनी ठरवलं आणि शिवसेना कुणाची तेही ठरवलं ते ठरवलं आणि लोकांनी ते ठरवलं त्यामुळे आता बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या आणि मला समाधान आहे की दोन हजार एकोणीसला ला छप्पन्न जागा आल्या होत्या आणि त्या छप्पन